फ्रेंड्स नमस्कार, मी ऋतुजा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपले अठ्ठावीस जुलैला वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर सर्वांचे, माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे आणि सर्व सबस्क्रायबरचे मनापासून आभार की वन के सबस्क्रायबर पूर्ण होणं ही पण काही एक छोटी अशी गोष्ट नाही. त्यासाठी पण खूप स्ट्रगल आहे आणि खूप कष्ट आहे आणि त्यासोबत तुमचा सपोर्टसुद्धा आहे आणि तुमचे आशीर्वादसुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यामुळे तुमचं खूप खूप मनापासून आभार मानते मी आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या फ्रेंड. आता आपण बघूया की माझा वन सबस्क्रायबर ते वन के सबस्क्रायबरपर्यंतचा प्रवास कसा झाला ते. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण बघूया की मला यूट्यूब चॅनल ओपन कर असं कोणी सांगितलं. तर या सगळ्यामागे म्हणजे माझं यूट्यूब चॅनल ओपन करण्यापासून ते मी vlog बनवण्यापासून ते सगळं सगळं श्रेय ह्यांचं आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांचं. तर त्यांनी सर्वात आधी त्यांची स्वतःची इच्छा होती की आपण एक यूट्यूब चॅनल ओपन करूया आणि माझं तर त्यामध्ये काही नव्हतंच, म्हणजे माझा रोल काहीच नव्हता. ते काय करायचे, आल्यावर मला सांगायचे की आपण चॅनल ओपन करूया, तुझा स्टिचिंगचा म्हणजे मग शिवणकाम मला येतं त्याचा किंवा क्राफ्ट पण येतं बनवता, त्याचा ओपन करायचा का. मग मी म्हणायचे इतकं काय असं येत नाही मला, असं जसं नॉर्मली असतं तसंच येतं. तर मी बोलले की नको, आपण क्राफ्टचा चॅनल नको ओपन करायला, दुसरं काहीतरी आयडिया. मग हे बोलले की आपण म्हणजे एक एक व्हिडिओ असणार, त्यामागे समजा एक हिंदीतला व्हिडिओ, त्या हिंदीतला व्हिडिओ आपण मराठीमध्ये, म्हणजे ते हिंदीतला व्हिडिओ जसं जसं ते कॅरेक्टर आहे त्या रोलमधलं, ते जसं बोलतं आहे हिंदीतून बोलतं आहे ते, आणि तेच आपण आपल्या भाषेत मराठीत मराठी माणसांना समजून सांगायचं, असं एक चॅनल बनवूया. तर मी बोलले की नको, तसं पण नको, आपलं काहीतरी म्हणजे आपल्याला चार माणसांनी ओळखलं पाहिजे असं काहीतरी करूया. मग हे बोलले की vlogging चा चॅनल छान आहे. मग रोज आपल्या घरात काही ना काही घडत असतं, कधी सुखा दु सुखाचा क्षण येतो, कधी दुःखाचा क्षण येतो आणि आधीमध्ये फेस्टिवल असतात, आपला प्रवास घडतो आणि काही असं म्हणजे प्रेक्षकांना ते बघायला आवडतं की बाबा हा ही व्यक्ती छान करते, ही इकडं तिकडं फिरायला जाते. आपल्या इकडचे जे काही म्हणजे माहिती असते ती त्या माणसांना समजते आणि त्यांचे त्यांच्या व्हिडिओतून पण आपल्याला समजतं की बाबा हा इथे एक असं एक प्राचीन मंदिर होतं, त्याचा हा इतिहास आहे. तसं आपल्या इथे पण छोटंसं काही ना काही कुठे ना कुठे गेल्यावर आपल्याला आढळतंच आणि आपण त्याच्यावर vlog बनला की बनवला की म्हणजे. तर फ्रेंड्स, सगळं या सगळ्या विषयांवर बोलणं चालणं करून मग आमचं फिक्स झालं की आपण एक vlogging चा चॅनल ओपन करूया. म्हणजे रोज रोजचे आपण डेली vlog आहेत, आपल्या आयुष्यात जे घडतं, सुखाचा दुःखाचा क्षण, फेस्टिवल वगैरे, त्याच्यावर आपण vlog बनवायचा, हे ठाम ठरलं. तर आता बोलायचं कुणी, सुरुवात कुणी करायची याच्यावर आमचं भांडण लागलं होतं दोघांचं. मी म्हणायचे की तुम्ही माझ्या डोक्यात घातलं होतं, म्हणजे तुम्ही विषय काढला होता की आपण vlogging चा चॅनल ओपन करायचा, सो तुम्ही आधी बोला मग मी बोलते. तर हे म्हणायचे नाही नाही मी नाही बोलणार, तू बोल आणि तुझ्याच नावाने आपण चॅनल ओपन करू, याच्यावरच आमचं भांडण लागलं होतं. तर हे मला म्हणायचे तू बोल, आणि असे एकदम ब्लॅकमेल करायचे की तू बोलच बोलच, तू बोललंच पाहिजे, नाहीतर मग बघ, नाहीतर बोलणारच नाही, असं म्हणजे भांडण भांडणच लागलेलं थोड थोडक्यात आमच्यात. आणि मग मला एकदम भीती वाटायची, ह्यांनी एकदम नाराज पण करून सोडलेलं मला की तू बोलच. आणि मी म्हटलं ना की मी नाही बोलणार, तर आपल्या जवळच्या व्यक्तीचा डायलॉग म्हणजे म्हणजे मी एक इन्स्टाला रील बघितली होती की आपल्या जवळच्या व्यक्तीचा मेन डायलॉग म्हणजे तुझं तू बघ. आणि हा शब्द आपल्याला जरा जास्त टोचतो. म्हणजे मी त्यांना म्हणलेलं असू द्या किंवा तुमचं तुम्ही बघा, किंवा त्यांनी मला म्हटलेलं असू द्या की तुझं तू बघ, हा शब्द जरा जास्त टोचतो. तसंच मला झालं की हे मला म्हणायचे बघ मग तुझ्या मनाने तुला काय करायचं ते, मग मला जास्तच कसं वाटायचं. आणि माझ्यात असं खरंच असं डेअरिंग आहे की कुठली पण गोष्ट मी म्हणजे जमत नसली तरी असं वाटतं की एकदा तरी आपण करून बघूया की नाही का जमते की नाही खऱ्या खऱ्या रीतीने. तर मग हे मला म्हणले की बघ मग तुझ्या मनाने तुला काय जसं वाटेल तसं. मग मी पण जरा घाबरले, नर्वस पण झाले. मग म्हटलं जाऊ द्या, ह्यांची इच्छा आहे तर मग आपण एकदा बोलूनच बघूया vlogमध्ये. तर मी सुरुवातीला हातात फोन घेतला, तर म्हटलं बोलायचं काय, तर हे म्हणले सांग आपण नवीन चॅनल ओपन करतोय, आम्हाला सपोर्ट करा, किंवा आमचा हा हा चॅनल आहे ट्रॅव्हलचा वगैरे किंवा फेस्टिवलचा, आम्ही डेली व्लॉग्स, आमचं डेली रुटीन टाकणार आहे हे सगळं. तर मग ते सारखं सारखं बोलायला मला बराच वेळ गेला. म्हणजे थोडक्यात मी एक आपण भाषण एक स्क्रिप्ट कशी पाठ करतो तसं थोडक्यात मी एवढा असा पाठ लिहून ठेवला होता आणि तो पाठ पण केला होता. पाठ केल्यावर हातात फोन घेतला तर हात एकदम थरथर थरथर कापायला लागला होता. आणि पहिल्या दोन लाईन बोलले का तिसऱ्या तिसरी लाईन ती भीतीनेच विसरून जायची. आणि आणि मी तुम्हाला सांगते, पण माझं मलाच हसणं कंट्रोल होत नाही. तेव्हाची कंडिशन माझी खूप बेकार होती आणि आत्ता ते आठवून मला हसायला येते. तर हे मी सुरुवातीला म्हणजे असं करत करत घाबरत घाबरत पूर्ण असं ती स्क्रिप्ट जे पाठ केले मी ते असं पूर्ण असं एकासुद्धा व्हिडिओत नाही बोलले. आणि जरी बोलले तरी आवाज माझा खूप असा घाबरल्यासारखा ये येत होता आणि सारखं रिटेक घ्यायचे रिटेक. तर त्या पहिल्या vlogचे मी कमीत कमी चाळीस पन्नास वेळा तरी रिटेक घेतले. आणि लास्टला म्हणजे एक वाजेपासून जे मी ते बोलत होते की बाबा हाय फ्रेंड्स, आज आम्ही एक नवीन चॅनल ओपन केला आहे, त्याचं नाव आहे Rutu Karthik, असं हे हे जे मी बोलले पहिल्या vlogमध्ये ते जे मी बोलत होते ते चांगलं मी चाळीस पन्नास वेळा तरी बोलले. आणि मला साडेचार वाजता तो जो व्हिडिओ होता माझा पहिला vlog तो पूर्ण झाला. आणि मग हे म्हणले हा बरं जाऊ दे आता, आलाय आवाज घाबरत घाबरत, पण म्हणजे इतकं इतक्या वेळा मी बोलले तरी हे बोलले जाऊ दे आता घाबरत घाबरत आवाज आला पण छान आलाय. मग ह्यांनी माझा फोटो काढला, थंबनेल बनवलं आणि पाच सव्वा पाच वाजता आम्ही पहिला blog अपलोड केला. तर अपलोड केल्यावर आम्हाला सुरुवातीला म्हणजे फ माझं पहिलं सबस्क्रायबर ह्यांनीच केलं होतं, म्हणजे पहिला जो सबस्क्रायबर आहे ते हेच आहेत. आणि तिथून मग पुढं घरातल्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब केलं.
सबस्क्रायबर पण हळूहळू वाढत गेले आणि तेव्हा आम्ही यूट्यूबचं जरा जास्त डोक्यात घेतलेलं, त्यामुळे शॉर्ट्स वगैरे पण बनवायचो आणि शॉर्ट पण अपलोड करायचो. मग मला संध्याकाळी पहिला vlog टाकल्यावर संध्याकाळी दहा वाजता मला पहिली कमेंट आली, ती पण काश्मीरवरून. आणि ती कमेंट होती की खूप छान दीदी, कीप it up, की तू हे करू शकते आणि तू नाही का सक्सेस होशील आयुष्यात पुढं, तू कर, इथून पुढचे vlog कंटिन्यू कर. मग मला ह्यांनी वा सांगितलं की बाबा आपल्याला कमेंट आली, ती पण काश्मीरवरून आली. आणि मला इतकं छान वाटलं की पहिल्याच vlogला आपल्याला काश्मीरवरून कमेंट आली. म्हणजे घरात बसून मी सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबच्या साह्याने पहिल्याच व्हिडिओ पहिलाच व्हिडिओ माझा काश्मीरला गेला, ते पण घरात बसून. आणि हे मला खूप छान वाटलं की मी घरात बसून सोशल मीडियाच्या माध्यमातून काश्मीरला पोहोचले, ते पण पहिल्याच दिवशी आणि पहिल्याच प्रयत्नात. तर हे खूप खूप म्हणजे खूप माझं अंगावर आता काटा येतो मी सांगते पण, पण हे माझं तेव्हाचा इतका आनंद मोठा होता आणि ह्यांचासुद्धा त्या व्हिडिओनी आणि म्हणजे त्या कमेंटने, सॉरी त्या कमेंटने मला इतकं प्रोत्साहन दिलं आणि माझ्यात एक धाडस निर्माण केलं की हा तू करू शकते. आणि तिथून पुढचे मग मी vlog बनवायला लागले. तर ते vlog पण बनवताना सबस्क्रायबर माझे वाढत गेले. खूप छान सुरुवातीला खूप प्रतिसाद भेटला मला. खूप असं म्हणजे आमचे म्हणजे पाच सहा व्हिडिओ आम्ही टाकले, कंटिन्यू रोज टाकायचो. तेव्हा प्रत्येक व्हिडिओला स्टार्टिंगलाच माझे वन के टू के असे व्ह्यूज जात होते. तर सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला. बाळ जरा माझं मोठं झालं तर मी माझ्या फोनचा डिस्प्ले फोडला. मग ते सुरुवातीला म्हणजे पाच सहा महिने झाले होते vlog बनवत होते मी आणि डिस्प्ले फोडला. ते माझं जरा म्हणजे व्हिडिओ बनवण्यात अडथळे येत होते. आता फोन तर एकच होता आणि मग कामावर जाताना ह्यांना तर फोन द्यावाच लागायचा. मग दिवसभर मी काय करते काय नाही, मग ते vlog बनवता येतच नव्हतं. रोज पाच सहा पाच सहा तरी सबस्क्रायबर कमी व्हायचे. मग कोणी म्हणजे काढून घेत होते का ते मनाने कमी होत होते काय माहिती, पण रोज सात आठशे सबस्क्रायबर जेव्हा माझे पूर्ण झाले तेव्हा रोज पाच सहा पाच सहा कमी व्हायचे. मग हे बोलले जाऊ दे, कमी होतात ते तर होऊ दे, पण रोज एक दोन एक दोन एक दोन असे तरी वाढतात येत ना, तू नको लक्ष देऊ, होतील. आणि मग आम्ही असे vlog टाकत राहिलो. परत आठशे नऊशेच्या टप्प्यावर आम्ही आलो, तेव्हा पण माझा फोन खराब झाला. तेव्हा पण मला मध्ये एक दीड महिना vlog टाकायला जमलंच नाही. मग तिथून पुढे vlog कंटिन्यू केला तरी मला सर्वांचा, सर्व सबस्क्राईब सबस्क्रायबरचा आणि सर्व यूट्यूब फॅमिलीचा मला आहे तसाच प्रतिसाद भेटला. आणि सर्वांनी माझे व्हिडिओ पाहिले, व्ह्यूज वगैरे पण छान येत होतं. माझे जेव्हा चॅनल ओपन केला म्हणजे पहिल्या सबस्क्रायबरपासून ते वन वन के सबस्क्रायबरपर्यंत खूप अडचणी आल्या. माझा फोन म्हणजे डिस्प्ले गेला एकदा, एकदा फोन खराब झाला, पण तरी मी म्हटलं नाही, आपल्याला हे नाही सोडायचं, म्हणजे आपण जे चॅनल ओपन केलं आहे ते कंटिन्यू करत राहायचं. त्यामुळे मी डिस्प्ले जेव्हा माझा टाकला आणि मध्ये पण गॅप आला होता एक दीड महिना, तरी पण मी कंटिन्यू केला आणि सर्वांचा मला आहे तेवढाच प्रतिसाद भेटला. म्हणजे घरातल्यांनी पण मला खूप सपोर्ट केला आणि तुम्ही सर्वांच्या आशीर्वादामुळेच माझे वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर सर्वांचे मनापासून आभार.
आजच्या व्हिडिओत एवढंच, कारण vlog बऱ्याच बराच मोठा झाला आहे, म्हणजे अकरा मिनिटांचा vlog झाला आहे. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे असं बऱ्याच जणांना किंवा प्रेक्षकांना असं जास्त मोठे व्हिडिओ म्हणजे नाही बघत शक्यतो माणूस, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असं तेच बघतं, तरी आपला vlog बराच मोठा झाला आहे म्हणून मग थांबले. आणि तुम्हाला जर हा vlog आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा की vlog कसा वाटला. आणि अजून काही जर मला बोलायचं असेल, म्हणजे ह्या vlog ह्या टॉपिकवर काही बोलायचं असेल तर मी नेक्स्ट vlogमध्ये ते सगळं सांगेन तुम्हाला. सो आजचा vlog कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. Thank you so much. Bye bye.